मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी खूप सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण त्या परीक्षेला तयारीनिशी सामोरे जाणं. म्हणजे आपण कुठल्याही परीक्षेला सामोरं जात असताना आपण त्या परीक्षेला स्वतः अगोदर व्यवस्थित अभ्यासणं गरजेचं आहे. अगोदर त्या परीक्षेचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच आपण त्या परीक्षेला फेस केलं. येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला दोन ते तीन वेगवेगळ्या परीक्षा येणार आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या परीक्षा आहेत, जी एक आठ ते पंधरा दिवसावर अवलंबून आलेली आहे किंवा आठ ते पंधरा दिवसावर आलेली आहे, ती म्हणजे टी ई टी परीक्षा. त्यानंतर पुन्हा एक महिन्याच्या दरम्यान केंद्रप्रमुख परीक्षा, त्यानंतर आपली पोलीस भरती परीक्षा, तलाठी भरती परीक्षा, या सर्व परीक्षा आपल्याला आता या येणाऱ्या काही दिवसांमध्ये फेस करायच्या आहेत. तर या सर्व परीक्षांमध्ये आपला जो विषय आहे गणित आणि बुद्धिमत्ता, हा खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि या महत्त्वपूर्ण विषयाला, येस, अक्षर उलटे दिसू द्या, अक्षरांना काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की आपल्याला शिकवायचं नाही आज. आज फक्त आपण डिस्कस करतोय. उद्यापासून आपलं लेक्चर स्टार्ट होणार आहे. सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आपल्याला आपलं मोफत लेक्चर सुरुवात करायचे आहे. मोफत लेक्चर म्हणजेच यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची कॉस्टिंग नसणार आहे, कुठल्याही प्रकारची फी नसणार आहे. हे सगळं तुम्हाला मोफत दिलं जाणार आहे. ओके, त्यामुळे सर्वात महत्त्वाचं आहे की जर मी तुमच्यासाठी हे सगळं मोफत करतोय तर त्या मोबदल्यामध्ये तुम्ही सुद्धा काही करणं गरजेचं आहे. तर तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे की तुम्ही ही गोष्ट इतर मित्रांपर्यंत शेअर करा, कारण की आज मी ही गोष्ट तुमच्यासाठी जी करतोय त्या गोष्टीचा आउटपुट हा सगळ्यात महत्त्वाचा आहे की जर त्याला विद्यार्थी संख्या जास्त आली तरच आपल्याला त्यामध्ये जास्त आणखीन तुम्हाला म्हणजे जास्तीत जास्त कंटेंट देण्याचा मला प्रयत्न करता येईल. पण जर उद्या समजा आपण लेक्चर घेतोय आणि कमी विद्यार्थी आले तर मग अशा वेळेस थोडीशी मानसिकता काय करते, शेवटी मी पण माणूस आहे. शेवटी काय होतं की मानसिकता आपली डिपेंड असते विद्यार्थी संख्येवर. शिक्षक म्हटलं की त्याला विद्यार्थी संख्येचा खूप मोठा इश्यू असतो. जेवढे जास्त विद्यार्थी तेवढं शिकवण्याला जास्त हुरूप येतं, जास्त आवड निर्माण होते, आणि जेवढे कमी विद्यार्थी तेवढं शिकवण्याला कमी आपल्याला आवड निर्माण होते. म्हणून तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांनी जास्तीत जास्त मुलांपर्यंत ही गोष्ट पोहोचवा की आपल्याला उद्यापासून लेक्चर स्टार्ट करायचे आहेत, उद्यापासून आपल्याला मोफत बॅच सुरू करायची आहे. त्यामुळे सर्वांनी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी आपल्या व्हॉट्सअप, इंस्टाग्राम ग्रुपला शेअर करा. आपल्या जे काही अदर तुमचे फेसबुक अकाउंट वगैरे असतील तिथं त्यांना शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी विद्यार्थ्यांना ही बातमी कशी पोहोचवता येईल यासाठी प्रयत्न करा. ओके, चला, धन्यवाद. जय हिंद.
काय?